वडगावशेरी मतदारसंघातील पाणीपुरवठा सुरळीत व्हावा यासाठी सातत्याने पाठपुरवठा करत आलो आहे, पण त्यावर महानगरपालिकेने ठोस निर्णय, उपाययोजना न राबवल्यामुळे आज नागरिकांच्या समवेत पाणीपुरवठा विभागावर मोर्चा नेला. मोर्चानंतर पाणीपुरवठा विभागाने वडगावशेरी मतदारसंघामध्ये पाण्याच्या उपलब्धतेनुसार 2.5 ते 3 तास पाणीपुरवठा करण्यात येईल असे लेखी आश्वासन दिले आहे. तसेच महानगरपालिका आयुक्त नवल किशोर राम यांच्यासोबत या संदर्भात बैठक घेतली असून त्यावर लवकरात लवकर तोडगा काढू असे त्यांनी सांगितले. जोवर वडगावशेरी मतदारसंघातील पाणीपुरवठा सुरळीत होत नाही तोवर लोकप्रतिनिधी म्हणून पाण्यासाठीचा हा लढा सुरूच राहील. यावेळी माननीय नगरसेवक श्री महेंद्र पठारे, श्री भैयासाहेब जाधव, श्री नानासाहेब नलावडे, श्री राजेंद्र खांदवे, श्री सागर खांदवे, श्री संजय माने तसेच मोठ्या संख्येने नागरिक बांधव उपस्थित होते.
पाणी पुरवठ्याचे खाते प्रमुख नंदकिशोरजी जगताप साहेबांनी आता या ठिकाणी आश्वासन दिलं की कोणी कुठलंही राजकारण केलं तरी आम्ही राजकारण चालून देणार नाही. या ठिकाणी व्यवस्थितपणानं 15 दिवसात संपूर्ण मतदारसंघाचा पाणी पुरवठा सुरळीत करू. एक महिन्याच्या आतमध्ये सर्व भागामधल्या ज्या काही टाक्या आहेत, सर्व भागामध्ये वडगावशेरी मतदारसंघातल्या सर्व टाक्या या ठिकाणी एक महिन्याच्या आतमध्ये भरून दिल्या जातील आणि कुठल्याही सोसायटीला टँकर घ्यावा लागणार नाही, कुणा नागरिकांना टँकर पाठवणार नाही. टँकर मुक्त वडगावशेरी मतदारसंघ एक महिन्यात करू असं या ठिकाणी त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. 4 वाजता आयुक्तांनी सुद्धा यांना बोलवलं, ज्या यांना काय अडचणी आहेत त्या दूर करण्यासाठी आयुक्तांनी त्यांना 4 वाजता बोलवलं. मीही येणार आहे आणि आमचे काही सहकारी त्या ठिकाणी 4 वाजता येणार आहेत. त्या ठिकाणी 100% पाणी पुरवठा हा सुरळीत केला जाईल आणि त्यांनी ज्या जे कनेक्शन अर्धवट जोडायचे राहिलेले आहेत, L&T company असेल किंवा जैन इरिगेशन असेल, तर जैन इरिगेशनच्या जास्त तक्रारी आहेत आणि ती जर जैन इरिगेशन काम करत नसेल तर ती एजन्सी कॅन्सल तातडीनं करून त्या ठिकाणी दुसऱ्या एजन्सीला काम दिलं जाईल.
कॉन्ट्रॅक्टर सुद्धा काम करत नाही, त्यांचं 15-15 दिवसांनी अहवाल घ्यायला पाहिजे.
या ठिकाणी जे पाणी पुरवठा सुरळीत करणार आहे ते या ठिकाणी करणार आहेतच, परंतु नागरिकांच्या मध्ये तीव्र नाराजी होती. त्यांनी ठरवलं होतं नागरिकांनी की आम्ही या ठिकाणी पुणे महानगरपालिकेमध्ये मुंडन करू, परंतु ते आम्हाला शोभत नाहीये, योग्य नाहीये. मी आमदार आहे, आमदारांच्या समोर असं कुणी काय करणं योग्य नाहीये आणि म्हणून ते कॅन्सल करायला लावलेलं आहे आणि असे प्रकार महानगरपालिकेत चालत नाही. परंतु आता एक महिन्यात जर हे सगळं नाही झालं तर आम्ही मैदानात बसून ते सर्व काही मुंडन करायचं ते करू.
सार्वजनिक.
मी नाही करणार, नागरिक करतील.
आम्ही करणार, आम्ही करणार.
ते.